मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद, फांसी दो, फांसी दो, आतंकवादी को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, आतंकवादियों को फांसी दो, आतंकवाद मुर्दाबाद, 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 आतंकवाद मुर्दाबाद, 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 आतंकवादियों को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, आतंकवादियों को फांसी दो, फांसी दो, फांसी दो।
ठाणे मुंब्र्यात दहशतवाद्यांच्या पुतळ्याला दिली फाशी. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास फाशी दिली. मुंब्रा मुंब्रा अमृतनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी आंदोलकांनी दहशतवाद्यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या, तसेच दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास फाशी दिली.
फांसी दो, फांसी दो, फांसी दो, आतंकवादियों को फांसी दो, फांसी दो, फांसी दो, मुर्दाबाद, मुर्दाबाद, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, मुर्दाबाद, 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 आतंकवाद मुर्दाबाद, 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 आतंकवाद मुर्दाबाद, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, मुर्दाबाद, मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो।
अठ्ठावीस लोकांची मृत्यू झाली आतंकवादी लोकांनी एवढी स्मूथली. कसं आहे की आता न्यूज मध्ये आपल्याला फक्त हेट बघायला भेटते की ह्या धर्माने असं केलं, तसं केलं, पण माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की धर्म आणि टेररिझमच्या काहीच कनेक्शन नाही आहे, कारण की मागचे दहा वर्षापासून आपण किती मॉब लिंचिंगचे केस बघत आहे. तर हिंदुइझम आपल्याला मॉब लिंचिंग शिकवत नाहीये आणि इस्लाम आपल्याला कोणी बेकसूरची जान जान घ्यायला शिकवत नाहीये. तर धर्म आणि क्राईमच्या काही रिलिजन नाहीये. Criminal mindset is a psychopathic disorder. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की कुठे आपण चुकलो आपल्याला बघावं लागेल की एवढी स्मूथली टेररिस्ट येऊन कशा हमला करून परत गेलं, सेफली गेलं आणि आता किती किती तास झालेले ते लोक सापडले सापडले गेले की नाही ते पण आपल्याला कळत नाही, माहित नाहीये. तर असे लोकांना घरात घुसून सबक शिकावं लागेल.
नामर्द आपण म्हणजे असं, it's very inhuman and this is not a manly act. No religion teaches you that. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या लोकांची अ, जीव गेलाय त्यांना सहानुभूती आणि लवकरात लवकर टेररिस्टला पकडून एक एक्झाम्पल सेट करावं लागेल की परत आपल्या देशाला असे काहीच इन्सिडेंट फेस करावं करायचे नाहीये.
जसं तसं उचलून देण्यासाठी
सुरुवातीला धर्म विचारला गेला, नंतर त्यांना कलमा पडायला लावला. याकडे कसं बघता तुम्ही? अं,
हे सगळं आपल्याला कसं आहे की असे प्रकार प्रकारची स्टोरी आपल्याला बघायला बघायला भेटते, अ, ऐकायला भेटते. कसं आहे की अ, अ, मला असं ऐकायला भेटलं की नाम विचारून गोली मारली. तर कसं एक हसन अली, सय्यद हसन अली म्हणून, सय्यद हसन अली शाह नावाचा पण एक अ, मुला होता, त्यांची पण मृत्यू झाली आहे. तर नाव विचारून गोली मारली झाली असे- अ, झाली तर त्यांना कसं गोली मारली ना, तो मुस्लिम होता. तर अशी प्रकार प्रकारची स्टोरीज आपल्याला ऐकायला भेटेल. एक विक्टिमची जे वाईफ होती तिने तर असं पण सांगितलं की खूप अ, काश्मीरचे लोकल लोक लोकल लोकांनी बिस्मिल्ला बिस्मिल्ला करून तिची जान बचवली. तर अ, प्रकार प्रकारची स्टोरी आपल्याला ऐकायला भेटते, पण आता स्टोरी ऐका ऐकण्याची वेळ नाहीये. आपल्याला टेररिस्ट लोकांना शोधून अ, फाशी द्यावं लागेल.
काय मागणी असणार आहे?
भाजपच्या I T सर्व पोस्ट व्हायरल होते, धर्म पूछ के अं, गोली मारे हे याद रखेंगे. काय वाटतं, अं, त्यांना काय म्हणायचं, काय म्हणायचं?
भाजपचा जे I T sale आहे ना, it's very ही भाजपचा I T sale खूप चांगलं काम करत आहे नेरेटिव्ह सेट करायला.
नेरेटिव्ह set narrative set कुठंतरी
जेव्हा ज्या लोकांना अ, स्वतःचे लूप होल्स इग्नोर करायचे ना, तेव्हा ते लोक असे नॅरेटिव्ह सेट करत आहे. कसं आहे की आपल्याला आपले लूप होल्स बघायचे ना की कशा एवढं स्मूथली अटॅक कसं झालं एवढं स्मूथली. आणि ह्या लोकांना जे टेररिस्ट आहे, मला तर फक्त तेवढंच सांगायचं आहे की तुम्ही अ, ज्यांच्या हातात गन्स नव्हती, इनोसंट लाईफला तुम्ही जाऊन गोली मारली, तुमच्या तुमच्या मनात हिंमत आहे ना, तर तुम्ही आमचे जे सोल्जर्स आहेत तिथे, इंडियन सोल्जर्स, त्यांच्या समोर जाऊन करा ना, त्यांच्या समोर जाऊन तुम्ही ऍक्टिंग करा ना, कसा तुम्हाला धूल चकवणार बघा.
तुमची काय मागणी असणार राष्ट्रवादी पक्षाकडनं आणि एकंदरीत?
आज प्रतिभा पुतळा तुम्ही अ, फाशावर लटकवला आहे, गोळे मारले.
असेच प्रत्येक क्रिमिनलला फाशीवर गव्हर्नमेंटला घ्यावं आणि लवकरात लवकर लवकरात लवकर स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यावं लागेल.
तो हिंदी में जानना चाहिए, आज जो फांसी दी गई है आपके मुंब्रा में आतंकी को, आपकी क्या मांग रहेगी राष्ट्रवादी पक्ष की तरफ से, शरद पवार गट से, आगे जाके भारत।
Pertrade, a transparent and secure wealth management application. कोई मिसलीडिंग स्कीम्स नहीं, कोई स्टॉक टिप्स नहीं, ना ही कोई रातों रात पैसा डबल होने का झूठा promise. So what's there for you? एक एक्सपर्ट इन्वेस्टमेंट प्लेटफॉर्म जहां आप अपना पैसा सिक्योरली इन्वेस्ट कर सकते हैं और मार्केट प्रूफ रिटर्न्स पा सकते हैं। Generate passive income without any stress. Backed by twenty plus years of investment experience और हर इन्वेस्टमेंट पे ई कॉन्ट्रैक्ट्स अवेलेबल है। गेट इंस्टेंट विड्रॉल्स, अपने इन्वेस्टमेंट को रियल टाइम ट्रैक करें। Trusted by thirteen thousand plus investors in India. So आज ही ज्वाइन करो and take one step towards your financial freedom.